श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अभयदान आणि विश्वास. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ शब्द नाही तर ते स्वामींनी दिलेले अभयवचन आहेत. जेव्हा जगातील सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामींचा हा एक शब्द आपल्याला जगण्याची नवीन उमेद देतो. कर्माचे महत्त्व. स्वामी म्हणतात, प्रारब्ध तुम्हाला भोगावेच लाग लागेल, पण माझ्या नामस्मरणाने त्या भोगाची तीव्रता मी कमी करेन. संकट टाळता येत नसेल तरी ते सोसायचे बळ स्वामी नक्की देतात. श्रद्धेची शक्ती. ज्यावेळी तुमचे मन विचलित होते त्यावेळी स्वामींवर विश पूर्ण विश्वास ठेवा. श्रद्धा असेल तर दगडातही देव दिसतो आणि विश्वासाच्या जोरावर तुम्ही मोठे मोठी संकटे पार करू शकता. आळसाचा त्याग. आळस हा माणसाचा शत्रू आहे. स्वामींनी नेहमीच कष्ट करायला गौरव केला आहे. बसून राहण्यापेक्षा कर्म करणे राहणे हा प्रगतीचा मार्ग आहे. अहंकाराचा नाश. मी पणा विनाशाचे कारण ठरते. स्वतःला स्वामींच्या चरणी अर्पण करा, कारण जेव्हा मी संपतो तेव्हाच स्वामी भेटतात. संकटात संयम. संकटे ही तुमची परीक्षा घेण्यासाठी येतात. डगमगू नका, धीर धरा. कठीण काळात जे शांत राहतो त्यालाच यशाचे फळ मिळते. दुसऱ्यांची सेवा. दीन दुबळ्यांची सेवा करणे हीच खरी स्वामी सेवा आहे. कोणाचे तरी अश्रू पुसणे हीच सर्वात मोठी भक्ती आहे. नामस्मरणाचे बळ. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अफाट शक्ती आहे. दिवसातून काही वेळ शांत बसून नामस्मरण केल्याने मनातील नकारात्मकता नष्ट होते. सत्य आणि नीती. नेहमी सत्याच्या मार्गावर चाला. कदाचित तो मार्ग कठीण असेल, पण शेवटी न विजय सत्याचाच होतो. अनैतिक मार्गाने मिळवलेले सुख क्षणभंगुर असते. भूतकाळ विसरा. झालेल्या चुंबा चुकांबद्दल रडत बसण्यापेक्षा आजचा दिवस कसा चांगला करता येईल याकडे लक्ष द्या. स्वामी प्रत्येक क्षणाची तुम्ही नवीन संधी देत असतात. आंतरिक शांती. सुख हे वस्तूंमध्ये नसून ते तुमच्या मनात आहे. मन शांत असेल तर झोपडीतही राजवाड्यासारखे सुख मिळते. ईश्वर योजने नियोजन. आपल्याला जे हवे असते ते देव देत नाही, तर आपल्याला ज्याची खरोखर गरज असते तेच देव आपल्याला देतो. स्वामींच्या नियोजनावर शंका घेऊ नका. वाणीवर ताबा. कोणालाही दुखवणारे शब्द बोलू नका. शब्द हे शस्त्रासारखे असतात. एकदा सुटले की ते परत घेता येत नाहीत. गोड बोला, प्रेमाने जग जिंका. आई वडिलांचे मन. ज्या घरात आई वडिलांचा अपमान होतो तिथे स्वामी कधीच राहत नाहीत. तुमचे आई वडील हेच तुमचे पहिले दैवत आहेत.
लोभापासून दूर राहा. गरजेपेक्षा जास्त मिळवण्याची हाव माणसाला दुःखाच्या खाईत लोटते. जे आहे त्यात समाधान मानायला शिका. भीतीवर विजय. मृत्यू किंवा अपयशाची भीती बाळगू नका. आत्मा अमर आहे आणि स्वामी तुमचे रक्षक आहेत हे लक्षात ठेवा. शुद्ध आहार आणि विचार. जसे अन्न तसे मन. सात्विक आहार आणि शुद्ध विचार माणसाला ईश्वराच्या जवळ घेऊन जातो. क्षमाशीलता. दुसऱ्यांच्या चुकांना माफा माफ करायला शिका. सूड घेण्यापेक्षा क्षमा करणे हे मोठे मनाचे लक्षण आहे. वेळेचा दुस दुरुपयोग. वेळ ही स्वामींनी दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. ती व्यर्थ गप्पांमध्ये किंवा निंदेत घालवू नका. शन शरणागती. तुझे सर्व ओझे माझ्यावर टाक आणि तू निश्चिंत हो. जेव्हा आपण पूर्णपणे स्वामींना शरण जातो, तेव्हा आपल्याला जीवनाची जबाबदारी स्वतः स्वामी दे घेतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.